माढा लोकसभा मतदारसंघातून आज भाजपाचे उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात ठराविक कार्यकर्त्यांच्या सोबत उमेदवारी अर्ज दाखल केला. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून माढा लोकसभा मतदारसंघ प्रचंड चर्चेत आहे. भाजपाची उमेदवारी नक्की मिळणार कुणाला हा समोर प्रश्न होता. मात्र यामध्ये साताऱ्याचे राष्ट्रीय काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि यामुळं रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपानं अधिकृत उमेदवारी जाहीर केली आणि आज रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल दाखल केला. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सातारा जिल्ह्याचे फलटण आणि खटाव मान हे दोन मतदारसंघ येतात. याचबरोबर विजयसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं रणजीतसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे या ठिकाणी भाजपचं पारडं या ठिकाणी जड दिसतंय. आणि विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाचा जो भाग आहे, माढा असेल, सांगोला असेल, माळशिरस असेल, या ठिकाणी भाजप चांगल्या पद्धतीनं रुजलेली आहे. यामुळं रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचा विजय हा निश्चित मानला जातोय.
जनता पार्टीच्या वतीने
भारतीय जनता पार्टी शे शेतकरी संघटना, रयत रयत शेतकरी संघटना, शिवसेना, आर पी I, Rasap या सर्व यु महायुतीच्या वतीने आम्ही आज फॉर्म दाखल केलेला आहे आणि आपल्या सर्वांच्याही शुभेच्छा आम्हाला या ठिकाणी पाहिजेत. जय.
सूचक आणि अनुमोदक कोण आहेत तुमचे?
आम्ही चार फॉर्म भरलेले आहेत सूचक आणि अनुमोदनचे.
हां, याच्यामध्ये कोणाकोणाच्या उमेदवारी अर्ज दाखल केले?
एक फॉर्म आहे तो रणजितदादा मोहिते पाटील आहेत, दुसरे शहाजी बापू आहेत, तिसरे नारायण पाटील आहेत आणि डॉक्टर येळगावकर आहेत.
चौघांचे उमेदवारी अर्ज भरले.
चार फॉ चार अर्ज भरले.